नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ पंचवीस झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी, तर सर्वांना शुभ सकाळ. तर अन्वी बघती कार्टून. इकडे चालू आहे छोटा भीम. इकडे शिवम झोपलाय, म्हणतो भूक लागली. तर इकडे चालू आहे स्वयंपाक. त्याला दे रे मॅगी, त्याची मॅगी दे ना त्याच्यात. धर. हा वाटीत मध्येच देतो, इकडे धर. चल, शिवमला दिलं इथे मॅगी. इकडे मी पण घेतली मॅगी. अन्वीची झाली खाऊन. हम्म.
बालून.
तर वाजले साडेनऊ. तर दहा वाजता जायचं आहे गॅस सिलेंडर भरायला. तर गॅस सिलेंडर भरून आणायचा आहे पहिल्यांदा, कारण आज आज नाही तर उद्या संपणार आहे. त्यामुळे अगोदरच भरून आणावं लागणार आहे, म्हणजे अगोदर टेन्शन मिटन. मग राहिलं आता शुक्रवारपर्यंत आपले दिवस भरायचे. तर आपले फ्लोटिंग कॅश तेवढीच आता तीन हजार रुपयेच लिमिट भेटली या या आठवड्यात पण. तर तीन हजार गोळा करायचे आणि काय होईल ते अर्निंग. तर आम्ही म्हणते ब्ल्यू लावा, तर ब्ल्यू दहा वाजता लागतं. आणि आता चालू आहे सध्या नर्सरी राईम्स. आणि शिवम इकडे खातोय मॅगी. शिवम इकडे आलाय. हाय शिवम. तर शिवम फटके खाऊन रडत होता आता. तर मित्रांनो, गॅस संपायला आलाय असं वाटतंय. तो तुम्ही कसं लागते? तर आज बनली स्वयंपाकात कायची भाजी आहे? तर आज हरभऱ्याची भाजी बनली. आणि स्वयंपाक बनतोय.
त्याला बघते लागते है रोड बेस लागले ना.
हम्म.
मिन
तर आम्ही खेळते इकडे.
हम खेलेंगे आज बारूदी देखो. आप आ गए, पीछे कितने वाला है, पीछे गिर गया आगे.
दीदी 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 पकड़ लिया, गिर गई। पानी पीने पानी ठंडा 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 पानी पी ले, ठंडा पानी पी ले।
वाव. तर मित्रांनो, आज जायचं आहे बारा वाजता. तर आज आजचं इन्सेंटिव्ह काय आहे तुम्हाला दाखवतो मी. चला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन बघू. पंधरा रुपये, चोवीस ऑर्डर, दहा गिग, तीनशे पंधरा रुपये. याच्यात लेट नाईट पण आहे, एक घंटा लेट नाईट भरायचं आहे. आणि ही Monday breakfast full day offer दोनशे छत्तीस रुपये. याच्यात एकवीस ऑर्डर आहे, दोनशे छत्तीस रुपये इन्सेंटिव्ह, नऊ गिग. तर अर्निंग आठशे रुपये करायचे, आठशे रुपये झाल्यावर दोनशे छत्तीस रुपये भेटणार. तर कंडिशन सात ते बारा, सकाळी सात ते बारामध्ये दोन तास, बारा ते चारमध्ये अडीच तास आणि सात ते अकरामध्ये तीन तास त्याची कंडिशन आहे. त्याच्यानंतर ही बघू शकता लेट नाईटची ऑफर आहे, मंडे डिनर लेट नाईट, ही सहाच्या नंतरची ऑफर आहे. आणि ही बघा, या ही ऑफर मारत असतो मी. तर ही Monday lunch plus snack plus dinner offer एकशे अठ्ठावन्न रुपये. तर ही सात गिग एकशे अठ्ठावन्न रुपये आहे. तर बघू शकता सहाशे ऐंशी रुपये अर्निंग करायची आहे, तेव्हा हा इन्सेंटिव्ह भेटणार आहे. त्याची कंडिशन बारा ते चारमध्ये अडीच तास आहे, तीन ते सातमध्ये दीड तास आहे, सात ते अकरामध्ये अडीच तास आहे, ते सात ते अकरामध्ये अडीच तास आहे. तर इथं अर्धा तास कमी केला आहे आता, नाही तर पहिले तीन तास भरावं लागायचे, आता अडीच तास केला आहे. आता ही भारी ऑफर आहे. तर अडीच तासात आपले ऑर्डर झाले का आपण घरी जाऊ शकतो. आणि संध्याकाळची मंडे डिनर ऑफर आहे सहाच्या नंतरची, सहा ऑर्डर दोन गिग त्रेसष्ट रुपये, दहा गिग दहा ऑर्डर तीन गिग एकशे पाच रुपये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी अडीच तास म्हणजे सात ते अकरामध्ये ना अडीच तासाची ऑफर आली. म्हणजे पहिल्यांदा तीन तास राहायचे, कंप्लीट दहा वाजेपर्यंत लॉगिन राहावं लागायचं. पण आता अडीच तास साडेनऊला तरी पण बंद करू शकतो, म्हणजे पावणे दहाला बंद करू शकतो. फक्त गिग कंप्लीट पाहिजे ना आपला. तर भारी ऑर्डर कंप्लीट झाले का आपण पावणे दहाला बंद करू शकतो. पण गिग आपल्याला सात भरवायचे आहे, त्याच्यामुळं सातवा गिग अगोदरच भरावं लागणार आहे. तर मित्रांनो, चांगली ऑफर आली. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.